शुभरात्री सर्व्या सर्वांना. चला हो का, आज मी लांब बसलेली आहे आणि तिकडं स्वयंपाक चाललाय. तर स्वयंपाक काय चाललाय माहिती आहे का? मसाले भात. मसाले भात कोण बनवतंय माहिती आहे का? कोण बनवतंय? रोहन. हाय करते रोहन.
हाय.
आज रोहन म्हणला मम्मी मी बनवतो. म्हणलं बनव बाबा. बटाटा वगैरे टाकून लागलाय गोळायला. तर ह्या काय तर रोहन ह्या का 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 हाय करते उरण द्या.
हाय.
तर चला दाखवते अजून मी हे काय झालंय बनवायचं. तर आज आपल्याला खायचं आहे मस्त मसाले भात. अगदी एक नंबर रोहन लागलेला आहे बनवायला. देख सही दिसतंय का? तर रोहन लागलाय बनवायला. आता दाखवते तुम्हाला बनवल्याच्या नंतर. लागलाय बरं का आता व्हायला. आता आपण झाल्याच्या नंतर बघू. बंद करून आता हवा काढणार आहे बरं का ह्याची मी. रोहनने केलाय भात आज. आज काय माझं नव्हतं, आज त्याचंच होतं काम. आता ह्याची हवा काढून घेते मी लगेच. बघा चला आता मस्त आहे बघा, हवा काढली. वाव वाव मस्त छान झालाय बघा. रोहनने बनवलाय बरं का. रेसिपी टाकायला काय मी बनवलेलं नाही आहे, रोहनने बनवलेला आहे. आणि लगेच हवा काढली बघा त्याच्यामुळे. हे बघा अगदी मस्तपैकी बटाटा हे ते सगळं टाकून छान भात बनवलाय गरमागरम अगदी. या मस्तपैकी धर. चला या सगळ्यांनी मस्त गरमागरम. थांबा, मंदिरचं पण झालेलं आहे आपलं. ज्योतबत्ती आहे बघा, दिसतंय का? ज्योतबत्ती झालेली आहे छानपैकी. आता मी वाढते मस्त. आज लय का काम होतं मला दुसरं आणि लय थकली होती, त्याच्यामुळं रोहन म्हणलं मम्मी कामावरनं तेव्हा आला, म्हणलं मम्मी राहून दे आज तू, मी बनवतो, कारण मला लय कपडे आणि ते आज लय काम होतं, लय म्हणजे लय. तर आज हो का रो पोराने बनवलेला आहे बघा छानपैकी अगदी मसाले भात है ना.
दिसतंय ना? तर या सगळ्यांनी मस्त. तर चला या जेवायला. बघा मस्त वाळून घेतलेला आहे मसाले भात, कुकर खाली केलाय हे बघा. आणि हे डाळ सकाळी आपण बनवलेली हे बघा, तिघांचे पण वाढून घेतलंय. ही रोटी आणि ही डाळ ही मी खाणार आहे बरं का. हे हे माझं ताट आहे, हे माझं ताट आहे. <laughs> आता हे पोरं केव्हा येतात काय माहिती, का फिरायला लागलेत इकडून तिकडून तिकडून इकडं. आला बाय रिशू,
आलं हाय.
ले रिशू तेरा चटणी लेऊ का?
हा
चटणी घे बाबा. हा का चटणी सुद्धा आहे बरं का. रोहन घे. हा ऐकलं ना काय म्हणला रोहन? रोहन म्हणला मम्मी घी घेऊन घी लिहूंगा मैं. तर आता तूप हे काय खोलिए रे यो, उसका तूप डालू मैं. ऋषी तू तूप घेणार का?
ना.
नाही, इकडं बोल, इकडं बघून का?
ना. मला चावला बढ़िया ना.
मला नाही आवडत तांदूळ भातात म्हणतोय, आणि रोहनला आवडतं. तर ह्या का आता असं तूप टाकून द्यायचं आहे त्याला. तर या सगळ्यांनी कसं वाटतंय गरमागरम ह्या का असं तूप टाकून मस्त भात. कोण खातं असं तूप टाकून? तूप टाकून कोण खातं असं छानपैकी? एक नंबर लागतो तूप टाकून. हे काय
एकच नंबर बनलेत, एकच नंबर.
मी नाही बनवलेलं, रोहन
रोहन ते कहूँ मैं. हाय, या जेवायला सगळेजण.
एक नंबर बनवलंय म्हणतोय.
Thank you.
आ
Thank you.
इकडे बघून
Thank you.
चाललंय त्याचं जेवण. ते पण सांगणार ना कसं बनवलंय.
मस्त बनले.
मस्त बनलंय. तर चला आता मस्त आहे.
मस्त.
तर चला आता मी पण जेवण करते मस्तपैकी. या सगळ्यांनी गरमागरम अगदी मसाला भात खायला. कोण कशा पद्धतीने खातंय, कोण चटणी संग खातंय, कोण घी संग खातंय. आणि माझं आहे बघा हे, मला आवडत नाही रोट्याला सुद्धा घी. तर आता मी हे असं खाणार आहे मस्तपैकी. या सगळ्यांनी जेवायला आणि घ्या सगळ्यांनी काळजी. कसं वाटलं असतं साधं आणि सिंपल जेवण ते पण सांगा. पोरांचे चालले जेवण, मंदिरात पण झालेलं आहे आपलं सगळं. घ्या सगळ्यांनी काळजी.